नमस्कार. आकाशवाणी औरंगाबाद केंद्राच्या दुपारी 1च्या बातमीपत्रात मी योगिता शेटे आपलं स्वागत करते. देशभरातील भारतीय तंत्रज्ञान संस्था IIT प्रवेशासाठी घेतल्या जाणाऱ्या JEE advance या परीक्षेचा निकाल आज घोषित करण्यात आला. या परीक्षेत पुण्याचा चिराग फालोर सर्वप्रथम आला आहे, तर चेन्नईच्या गांगुला भुवन रेड्डी आणि दिल्लीच्या वैभवराज यांनी अनुक्रमे द्वितीय आणि तृतीय क्रमांक मिळवला आहे. रुरकीची कनिष्क मित्तल ही मुलींमध्ये पहिल्या स्थानावर आहे. JEE ॲडव्हान्सच्या आधी घेतल्या जाणाऱ्या JEE mains या परीक्षेतून 43,204 विद्यार्थ्यांना JEE advance ही परीक्षा देण्याची संधी मिळाली. या परीक्षेचा निकाल result.jeeadv.ac.in या संकेतस्थळावर पाहता येणार आहे. दरम्यान, शिक्षण मंत्री रमेश पोखरियाल निशंक यांनी परीक्षेत उत्तीर्ण विद्यार्थ्यांचं अभिनंदन केलं आहे. भविष्यात आत्मनिर्भर भारतासाठी काम करण्याचं आवाहन पोखरियाल यांनी या विद्यार्थ्यांना केलं. या परीक्षेचं यशस्वी आयोजन तसंच वेळेवर निकाल जाहीर केल्याबद्दल पोखरियाल यांनी भारतीय तंत्रज्ञान संस्थेचं अभिनंदन केलं आहे. वस्तू आणि सेवा कर GST परिषदेची 42वी बैठक सध्या सुरू आहे. दृकश्राव्य माध्यमाद्वारे आयोजित या बैठकीत केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांच्यासह राज्य आणि केंद्रशासित प्रदेशांचे अर्थमंत्री, केंद्रीय अर्थ राज्यमंत्री अनुराग ठाकूर तसंच केंद्रीय अर्थ मंत्रालय आणि विविध राज्यांच्या वित्त विभागाचे अधिकारी उपस्थित आहेत. मागच्या बैठकीत केंद्रानं राज्यांना महसुली तूट भरून काढण्यासाठी रिझर्व्ह बँकेकडून कर्ज घेणं किंवा खुल्या बाजारातून कर्ज घेणं असं दोन पर्याय सुचवले होते. 21 राज्य सरकारांनी रिझर्व्ह बँकेकडून 97,000 कोटी रुपये कर्ज घेण्याचा पर्याय निवडला असल्याची माहिती केंद्रीय अर्थ मंत्रालयाच्या सूत्रांनी दिली. देशातला कोविड संसर्गातून बरे होणाऱ्या रुग्णांचा दर 84.34% इतका झाला असल्याचं आरोग्य मंत्रालयाकडून सांगण्यात आलं आहे. गेल्या 24 तासात देशात या संसर्गाचे 74,442 नवे रुग्ण आढळले. त्यामुळे बाधितांची संख्या 66,23,815 झाली. तर आतापर्यंत 55,86,703 रुग्ण या संसर्गातून मुक्त झाले आहेत. सध्या 9,34,427 रुग्णांवर उपचार सुरू आहेत. देशात काल दिवसभरात 903 रुग्णांचा मृत्यू झाला. त्यामुळे या संसर्गामुळे मृत्यू झालेल्या रुग्णांची एकूण संख्या 1,02,685 झाली आहे. या आजारामुळे होणाऱ्या मृत्यूचा दर 1.55% इतका झाला आहे. दरम्यान, देशात आतापर्यंत 7,99,82,394 कोविड चाचण्या करण्यात आल्याचं ICMRकडून सांगण्यात आलं आहे.
औरंगाबाद जिल्ह्यात कोरोना विषाणू बाधित रुग्णांची एकूण संख्या 34,386 झाली आहे. आजपर्यंत या संसर्गाने एकूण 958 जणांचा मृत्यू झाला असून 29,082 रुग्ण कोरोना विषाणूमुक्त झाले आहेत. सध्या जिल्ह्यात 4346 रुग्णांवर उपचार सुरू असल्याचं प्रशासनानं सांगितलं आहे. अहमदनगर जिल्ह्यात आज 358 कोरोना विषाणू बाधित रुग्णांना बरे झाल्यामुळे रुग्णालयातून सुटी देण्यात आली. त्यामुळे जिल्ह्यातली बरे झालेल्या रुग्णांची एकूण संख्या 41,433 इतकी झाली आहे. जिल्ह्यात सध्या 3935 रुग्णांवर उपचार सुरू आहेत. मुंबईत गेल्या 24 तासात 2109 नवीन कोरोना विषाणू बाधित रुग्णांची नोंद झाली असून 48 रुग्णांचा मृत्यू झाला आहे. आतापर्यंत बाधित कोविड रुग्णांची संख्या 2,14,445 झाली असून एकूण मृतांचा आकडा 9105वर पोहोचला आहे. मुंबईत काल दिवसभरात 2347 रुग्णांना बरे झाल्यामुळे सुटी देण्यात आली. आतापर्यंत 1,76,017 रुग्ण कोरोनामुक्त होऊन घरी परतले आहेत. सध्या 28,904 रुग्णांवर उपचार सुरू आहेत. उत्तर प्रदेशातल्या हाथरस इथं तरुणीवर लैंगिक अत्याचार आणि हत्येप्रकरणी पीडितेच्या कुटुंबियांना न्याय देण्याच्या मागणीसाठी काँग्रेस पक्षाच्या वतीनं मुंबईत सत्याग्रह आंदोलन करण्यात आलं. मंत्रालय परिसरात महात्मा गांधी यांच्या पुतळ्याजवळ काँग्रेस प्रदेशाध्यक्ष आणि महसूल मंत्री बाळासाहेब थोरात, मुंबई अध्यक्ष एकनाथ गायकवाड यांच्या नेतृत्वाखाली हे आंदोलन करण्यात आलं. दक्षिण मुंबईत काल मस्जिद बंदर भागात एका व्यावसायिक संकुलात काल लागलेली आग विझवण्याचे प्रयत्न अजूनही सुरू आहेत. काल दुपारी 4:30 वाजेच्या सुमारास या 3 मजली इमारतीला आग लागली. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. आमचं यानंतरचं बातमीपत्र सायंकाळी 6 वाजता.
FM.